पालघर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारार्थ वसई पूर्व येथे महायुतीचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर विभागाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. याप्रसंगी खासदार राजेंद्र गावित, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित, राणे द्विवेदी, भाजप वसई विरार जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर, पालघर जिल्हा लोकसभा समन्वयक नवीन दुबे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक, आरपीआय जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
राजेंद्र गावितजी हे पोटनिवडणुकीच्या वेळेला ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीतून निवडणूक लढले, त्यानंतरच्या काळामध्ये महायुती म्हणून निवडणूक लढले, तेव्हा आम्ही सर्व कार्यकर्ते, सावरा साहेब असतील, त्यावेळेला हेमंत सावरा असतील किंवा इथले असणारे आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रपणे त्यांच्या प्रचारामध्ये मुसंडी मारली आणि त्यावेळच्या काळामध्ये त्यांना विजयश्री संपादन करून दिली. त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. त्यामुळे त्यांच्यामध्ये कार्यकर्ता पण आहे. राजेंद्र गावितजींकडे ज्यावेळेला मी भेटायला गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की मी नक्कीच आजचा दिवस जो आहे तो आजचा दिवस हा थोडंसं माझा उमेदवारी अर्ज किंवा मला उमेदवारी न मिळाल्यामुळे थोडासा मी अपसेट जरी असलो तरी पहिली प्रचारसभा ज्या दिवशी असेल त्या दिवशी मी स्वतः त्या प्रचारसभेला असेल असं त्यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं. आणि दुसरं म्हणजे काय तर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांनी त्यांना थांबायला तूर्तता जरी सांगितलं असेल तरी राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय करण्याच्या संदर्भातला विचार ही महायुती करते त्याची त्यांना कल्पना ही आमच्या वरिष्ठांनी दिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी चारशे मधली एक सीट महायुतीची ही पालघरची असणे, डॉक्टर हेमंत सावरा हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि रिपाई असेल, श्रमजीवी संघटना असेल, हे सर्व कार्यकर्ते तुम्ही पाहताय की हे अतिशय जोमाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी जुटलेले आहेत. त्यामुळे आता एकच गोष्ट ठरलेली आहे की वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांना विक्रमी मताने जिंकून आणणं आणि त्या पार्लमेंटमध्ये आदरणीय मोदींबरोबर या मतदारसंघातून, पालघर या मतदारसंघातून एक सुशिक्षित असा खासदार हा पाठवणं की जेणेकरून पालघरमधल्या असणाऱ्या या समस्या या समस्या तो सभागृहामध्ये मांडेल आणि गेल्या दहा वर्षात जसं राजेंद्र गावित यांनी काम केलं त्याही त्याच पद्धतीने हेही काम पुढे वाढवतील.
MAHANEWS seven करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.